बोला आता, आता नाही कोण बोलणार.
च्यवनप्राश सांगून आणलं मी.
काय बोलायचंय कोणाला?
तरी
काय माहित जे बोलायचं ते बोलायचं. आमची चालू आम्ही काय बोलू.
उद्ध्वस्त करायला.
हा,
बापरे.
हे अशी गाणी लावतात मग सुचत नाही आम्हाला काय बोलायचं.
गाइस, देख सकते हैं हम लोग आदिवासी है.
हा, तू टाक काय मोबाईल
अभी एक गाना सुनते
आणि आम्ही
मध्ये
जा रहे हैं हम.
चाललोय आंबे पकडायला.
टाक ना, मोबाईल मध्ये टाक.
आंबे काढायला
आंबे पकडायला चाललोय आम्ही,
पकडायला.
कोणाचे?
आम्ही आंबे पकडायला चाललोय.
आंबे पकडायला ते जाम फडफडतायत,
हम्म.
पळाले ते लोक, तर आम्ही चाललो त्यांना पकडायला.
जाम फडफडतायत ते.
पण आता सीन काय माहिती आहे काय, पहिले स्टार्टिंग आपली बोनी इथूनच होणार आहे.
हो हो हो.
इथंच येत आंबे.
मला वाटतंय माझ्यावर डोकं फुटणार कोणातरी.
काय गाणं लावलंय बघितलंच काय नाही?
अरे हा डोळ्यात बिळ्यात टाकायचा रॉड.
हम्म, मला पण तेच वाटतंय
मला माझ्यावर भरोसा नाही आता.
तुझ्यावर ना. अरे आम्हाला पण नाही तुझ्यावर भरोसा,
तुला स्वतःवर नाही तो माहिती आहे आम्हाला.
भरपूर काठी देऊन टाक त्यांना, चल.
आम्हाला पण नाही.
अपमान सहन करून नाही घ्यायचा.
घराची धरायला एक जण
दे दे दे,
काठी देऊन टाक लगेच.
तरी नाही, बोलायला सतरा जण आहेत.
इथे दे, इथे दे, हे घे.
एवढा स्ट्रगल करावं लागतंय आम्हाला.
मैं तो थक गई.
हम्म, आणि
लगाई तू थकता नाही, तू थकती है.
आणि काय सुगंध वास येतोय, दरवळतोय. पोल्ट्री शॉप इकडे.
नाही काय तिथे नाही डोक्यात तुझं आलं.
एवढा भारी वास कुठेच नसेल बघितला, एवढा सुगंध येतोय. काय चाललंय धीम्या गतीने. चला ये जरा एक्सप्रेस चालवा.
पण ह्या बाजूने तो चांगला दिसतो, पण इथून खराब आहे.
अशीच माणसं सुद्धा असतात.
हे बघा गाईस, देख सकते आप लोग, हे यांच्या डोक्यात मारू शकतो आपण.
अरे तुझा कॅमेरा काय कसा पकडतो
असा
त्याच्यावर त्याच्यावर फोकस कर, कसं मारतो बघ आंबा मी जरा फेकून. तो बघ.
मी दगड फेकून मारेन.
हा बघ, हा बघ.
अरे बघ, तिथे नको लावू, तिथे नको लावू, खाली
पाच आहेत, पाच.
हे असले अश्लील गोष्टी करतात हे.
चलो पाहून बघ,
तुला काय वाटतं ह्याच्यावर?
बरोबर आहे.
तू तर आहेसच तसं.
गाइस, देख सकते हैं इधर.
पाहून बघ.
हे बघ.
ये तो आपने कभी देखा नहीं होगा, देख लो.
आलं ते बघ, करवंद पण येतं झाले, करवंद पण येत तिथंच. हा भाई, एक एक वाढ, मी कॅच पकडतो बाजू लांबून जातो इकडे गाडा. आकोटी पण लावतोय. हा चला. दे ये बाबा. हे बाबा, आकोटी नाही मला हे रे व्हिडिओ पहिले चल. हे बघा, आकोटी सांभाळणारा मी आहे आणि आंब्याचा कसे काढतो बघा मी तुला. ए पाडणार रे, पाडणार.
झाला.
हा, असं फिरवायचा.
हा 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 हा.
जास्त गुंड कर ना.
देखिए काला है या गोरा है या
और किधर किधर का
माझा कार्ट्या व्हिडिओ काय काढतात आपण जंगलात आलो आलो लुगडीत धुवून जाऊ.
काय घेऊ
बाई आल्या होत्या,
बाबा तुमची काठी पडली.
वाटेवर आल्या होत्या बाई.
हो बाबा, तुमची काठी पडली.
अरे कार्ट्या काठी आहे का ती?
बाबा ना बोलतो रे, तुझी बोल.
मग काय?
त्या माईला आकुटी आहे ना रे.
देख, देखो इसे, ठीक है, देखो आकोटी है ये.
त्याला बोलतो स्प्लिट Personality, split personality.
आकोटी को काठी बोलता है तू?
घाल.
हाँ?
अरे चाचा, तुम तुम्हारा काठी पकड़ो, चलो जल्दी पानी पियो.
नालायकांनो, गदड्यांनो, आंबा उरता कामा नये, सगळे आंबे तोडून टाकू. हम्म आ आथू.
एक नंबर.
चला झालंय आता मिमिक्री वगैरे सर्व झालेली आहे. आता परत आम्ही ह्या उन्हातानामध्ये काल व्हायला आलोय.
माझ्या हातात आकोटी दिले नरेंद्र मोदी साहेबांना सांगून मी उद्या काठी घेऊन येणार. अ, मला चांगल्या बटानी काठी घेऊन द्या.
काठी घेऊन
आकोटीच्या नाण्याची टांग.
काय एक्सप्रेशनच नाही तुझे,
आला.
कंटाळा आलाय. हे आमच्याकडे सगळे मिमिक्रीवाले आहेत, काही जण थकलेत, काही जण चुपचाप चालतायत, त्यांच्या तोंडातून शब्द पण नाही येते.
काही जरा कंटाळे.
आणि काही जण पुढे चालतात, काही जण मागे चालतात.
आज खाऊंगा बस, आता पुढचं काय मला माहित नाही. अच्छा है.
काय नाही, आवाज वगैरे काही काढता येत नाही, खोकला होतोय म्हणून तो असं बोलतोय. आवाज बसलाय त्याचा घसा.
घसा.
हम्म हा मग आवाज बसलाय बोलतो ना.
आवाज बस. घसा बसलाय.
आवाजाला उठवायला आम्ही काठी दिली आम्ही. बरं इकडून कुणाचा तरी बंगलो दिसतोय, तरण पण दिसतोय.
दर्या किनार एक बंगलोर परी जय जय जय.
असं कॉन्टॅक्ट नाही भेटला.
हा आणि आमच्याकडे कॉन्टेंट वगैरे काहीच नाही, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ येत नाहीये, टाइमपास.
तोंड धुतलीत आणि निघालीत पोरं.
हा मग काय.
सकाळी यांनी आंघोळ्या पण नाही गेल्यात गाईस, बिना आंघोळीचे फिरतायत, मशेऱ्या लावून फिरतायत मशेऱ्या.
आणि एक खास गोष्ट आहे, हे जेवढे सर्वजण आहेत ना त्यांनी आंघोली बिंगोली काहीच केलं नाही, तोंड पण धुतलीच नाही. सकाळी नाश्ता केलाय, उठलेत, कामं केलीत, त्याच्यानंतर बाजारात बिजार फिरून पण आले तसेच पारोशाची.
जेवले हे मुंबईला पिझ्झा बर्गर खाणारे आज मशिरी लावून आलेत.
बरं अजून काय करणार, घरचे पण आमच्या असेच आम्हाला बिना आंघोळीचं पाठवतात. गावी आलो का असेल पाणी नाही ना, तरी पण सकाळी पाणी भरलंय आम्ही.
पाणी नाही,
पाणी नाही पण पाणी भरलं.
हा पाणी नाही पण पाणी भरलंय, ते पण असं नाही एवढं भेटून पाणी भरलं, परत ते काय ती गाडी आली होती पाण्याची, तरी पण पाणी नाही आणि आंघोळी पण नाही आम्हाला.
पाणी
आता हे आम्ही चाललोय आमच्या जागेवरती. आकुटी अशी का पकडली साशू, का झेंडा लावलायस? तर आम्ही फायनली आता आम्ही पोहोचलोय आमच्या धरणावरती. बघू शकता हे अगोदरच येऊन थांबलेले आहेत. काय भारी वाटतंय पण इथून.
पाणी दे ना दादा.
काय वाटतं तुला कॅम्पिंगसाठी कसं आहे?
मस्त जागा आहे, मस्त जागा आहे.
हा आईस पैस ना एकदम.
कॅम्पिंग त्या साईडला केली पाहिजे.
आणि हे कोसलत कोसलत येत आहेत. आकाश सकपाल कोसळलेले आहेत आत्ताच. आणि इकडे काय फोटोशूट चाललाय बघू शकता, काय भारी एकदम आहे.
शर्मा काय रही हो? अख्ख्या पाण्याची विजवून टाकली.
फुल एन्जॉयमेंट चाललाय. आणि हा एकटा माणूस आहे ना फक्त फोनवर बोलत बसलाय, त्याला एन्जॉय वगैरे काय नाही.
तू आमचा फोटो फोटो काढ आमचा.
आणि यांचा फक्त फोटो काढ, हा काढला हा बघ. आणि मी फोटोमध्ये आलो नव्हतो म्हणून मी व्हिडिओ मध्ये येतोय, बाकी काहीच नाही. आणि हॅलो गाईज,
एक डुबकी मारून येईन मी आता.
याड लागल ग बाई, याड लागल, रंगल तुझ्यात याड लागल रे. वास येऊ साथ येई कस्तुरीचा, चाकल वार ग्वाड लागल रे. साध वाजतो पुरात साजवाय लागल, आस लागली मनात दार दार दारलं. याड लागल याड लागल रे, रंगल तुझ्यात याड लागल रे. टंग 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 टंग.
स्टार्ट. हा चल चालू.
मी मारू?
फक्त आर्यन एकटाच भारी व्हिडिओ जात आहेत, एक पण नाही.
माझी नाही के. Wait a second.
लागला.
तो
अबे ह्याची काढ.
हा आशूची पण मस्त केली,
तुटलाय हा बघ.
आता माझी बघा.
खतरनाक. आशूनी हे शोधून आणले. आता आठ आठ हे पडतायत.
आता बघ.
बस आता फायनली आमचं धरणात बिरणात एकदम आंघोळी बिंगोळी करून झालेली आहे. आम्ही तरी पण पारोशी सुकी आंघोळी केलेली आहे.
सुकी आंघोली केलेली आहे आम्ही.
आम्ही पारोशी राहिलोय आणि याला भेटून भेटून सुकलेली काजूची बी भेटले.
बिंगे बिंगे
त्याच्यामध्ये काही असेल तर नसेल ते आम्ही खोलून दाखवू. याला पण एक भेटले.
आम्ही काजूच्या बीचा रिव्ह्यू करणार आहे.
हा रिव्ह्यू करणार आहेत आम्ही,
अनबॉक्सिंग करणार आहे.
अनबॉक्सिंग इन the काजूची रि- काय बोलतात बी.
अनबॉक्सिंग. रिठी, काजूच्या रिठ्या आणल्यात आम्ही.
हे बिअर पी आला.
हा बघ आशू, मम्मी मम्मी आशू दारू पिले.
हो मी नाही मी नाही मी नाही हो मी नाही मी नाही मी नाही.
चला
हे इकडे मंजुलिका राहते, जरा दाखव.
आईच्या गावात म्हणजे का याची गर्लफ्रेंड.
तर आपल्या संघटनेचे संस्थापक Tejas Uday Sakpal यांच्या वतीने मी सांगू इच्छितो की अल्पशा थकव्यामुळे आज आपण इथं सावलीमध्ये उप सावलीमध्ये आपण विश्राम करणार आहोत. सर्वांनी या विश्रामाला प्रतिसाद द्यावा ही माझी नम्र विनंती. हे आमचे संघटनेचे उपाध्यक्ष मयूरजी सकपाल,
उपाध्यक्ष तिकडा तिकडा
जय भीम.
हे त्यांचे
छोटे छोटे भाऊ
युट्यूबर माणसं जय भीम करत नसतात.
नाही,
हॅलो गाईज, असे करायचे असतात.
जय भीम, जय महाराष्ट्र. करा कष्ट.
Hello guys, I am Sunny.
तर हे आमचे छोटे बंधू, यांचं नाव माहित नाहीये,
माहित ना?
आर्यनजी सकपाल. हे त्यांचे थोडेसे मोठे बंधू कौस्तुभजी सकपाल.
रामरामबाई साल्याने
हे आमचे चुलबुले माणसं आकाशजी सकपाल
I am Sunny.
हे कुठं पण बसतात.
आणि मी तुमचा लाडका आशुतोष सकपाल, आशुतोषजी Sakpal.
आशी चोच.
Thank you thank you thank you.
एकदम बोरिंग ब्लॉग शूट केलाय गाईज.
तरी तुम्हाला जर आवडला नसेल तरी सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही.
कोण बघून पण,
आणि जरी तुम्हाला आवडला असेल तरी सबस्क्राईब नाही केला तरी चालेल.
तरी चालेल.
आणि तुमच्याकडून अपेक्षा पण नाही सबस्क्राईब करण्याची. पुढं काय अजून बोलायचं?
पण आमचे व्हिडिओ खास नसतात का लोकांनी आम्हाला सबस्क्राईब करा असे आमचे व्हिडिओच नसतात.
आज असं होतं आम्ही आता टेक्निकल गुरुजी
आणि आमची अपेक्षा पण नाही तुमच्याकडून.
कमेंट मध्ये शिव्या घाला. चला.
हां, कमेंटमध्ये तुमचे प्रतिसाद द्यावा. काय झालं?
कमेंट मध्ये असा धुरला करा, शिव्या घाला शिव्या.
युट्यूबच बॅन झाला पाहिजे.
माँ का बाप का भाई का सबका बदला लेगा.
सारा जहां मुझे लायन के नाम से जानता है और ये ये बिल्ला ये बिल्ला नाच रहा है और ये मुझे पूछता है, ये गरीब इसके.
और ये मुझे पूछता है. ये तो डाला तो डाला ना क्या?
छोटी बच्ची हो गया.
ये साला मुझसे पूछता है.
यांचं किती काही बडबड असली तरी मला काही खाली बसून देत नाही. मी आराम करतो, विश्रांती करतो. अध्यक्ष महोदय आपण, ठीक आहे.
आता इथे फुल सिनेमॅटिक व्हिडिओचा शूट चालू आहे. आकाशजी सकपाल
उत्कृष्ट कलाकार.
सिनेमॅटिक व्ह्यू वाले माडांच्या मागून आता व्हिडिओ काढणार आहेत. काढ बाबा पटकन.
क्या बोलती वन की पब्लिक सब चंगा ना.
पचास तोला.
आता भरपूर झाला. या एकदम ओसाड रानामध्ये आम्ही असे म्हणून भटकत आहोत. आताचे कलर आमचे चेंज झालेले आहेत. आमचा ओरिजिनल कलर आमचा मिटलेला आहे. हे? अरे, याच्यात पाणी नाही प्यायला. नाही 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 असणार. आमच्या असं झाड पण पिकलेलं आहे. आमच्या ते झाड पिकलेलं आहे. आंब्याची खोल राहिलं नाही ना आंबे राहिले. तसं तसा करून लपून बसलाय जाऊन. कासवशी या जंगलात पक्ष्यांचा आवाज येतोय. पाऊस पूर्ण पाण्याचा आवाज येतोय. मीटिंग झालेली आहे. मीटिंग चालली पावसाबद्दल भावची. हा सध्या उन्हाळ्यामध्ये पाऊस पडत नाही, पाण्याची टंचाई आलेली आहे. काय करावं, कसं करावं, कुठे लावावी नाही लावावी, मीटिंग चालली आहे. मोठी शेती आहे. ओके. हा तुझं रिकामच आहे. आम्ही अजून पिशव्या जरी घेतलं
त्यांच्या मोबाईल आणि चष्मा.
त्याचा आंब्याचा वास होतोय. ते गेले का?
कंटिन्यू करून बाबा. माघारी कसा बोलायला लागला?
विसरलंय, पिसरलंय, विसरलंय.
हा, सुधारला.
खय जायचा, कसा जायचा, खयाक माहित नसाय.
सगळं खै खै.
खय खय व्याख्या विखी उखू.
विकी वाका उखू.
औरंगाबादला पाच बंगले कुणाचे? माझे. तीन रोल्स रॉयस कुणाच्या? माझ्या. व्याख्या विखी उखू. बाद झाले डायलॉग.
परत पाठी कशाला जाणार तुम्ही?
ए थांब, ए थांब, थांब.
हा, चल झाला.
हसायचं.
चला, फायनली आता.
बघू, दाखव कसा आलाय तो.